Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर हा जो vlog आहे तो सॅटर्डेचा आहे आणि तो मी आज पोस्ट करते आहे. काल जे मी पोस्ट केलं होतं ते कालच शूट केलं होतं. कालचा नाश्ता बनवला होता मी तोच मी तुमच्याशी काल शेअर केला. पण हा जो व्हिडिओ आहे तो मी शनिवारचा व्हिडिओ मी आज टाकते आहे सोमवारी. तर इथे मी कपडे सुकत घालायला आले आणि किती वाजता मी कपडे सुकत घालते? 12 वाजता. त्याचं रिझन असं की मी मशीनमध्ये कपडे टाकून ठेवले आणि बटनच चालू नव्हतं केलं त्याचं. आणि बऱ्याच वेळानंतर माझ्या लक्षात आलं, अरे म्हणलं इतका वेळ कसं काय आवाज नाही आला मशीनचा, म्हणून बघायला गेले तर मी बटनच बंद ठेवलं होतं. त्यामुळं मग त्याच्या पुढे ते चालू केलं, मग ते मशीन झालं आणि मग असं करून ते वेळ झाला आणि चांगला सूर्यवरती आला होता तेव्हा मी कपडे वाळत घालत होते. तर आता तसं बघायला गेलं ना तर मी इतकी रिलॅक्स राहू शकते, कारण की लाडो सकाळी टिफिन घेऊन जात असते आणि त्यानंतर माझ्याकडे जितका वेळ असतो तेवढं मी फ्री राहू शकते. पण मी स्वतःलाच हा व्याप लावून घेतला आहे यूट्यूबचा. पण मला आता सवय झाली आहे बऱ्यापैकी यूट्यूबची, म्हणजे टाकण्याची वगैरे. पण ना होतं काय की मला असं पेंडिंग ठेवायला पाहिजेत व्हिडिओ बनवून की मग मी ते पोस्ट करेन. हे कसं होतं माझं डेलीच्या डेली बनवून डेलीच्या डेली पोस्ट करणं, तर ते थोडंसं हेक्टिक वाटतं आणि मग ना माइंड इतकं ते हे होऊन जातं, त्याच्यामध्ये बिझी होऊन जातं ना की असं अजिबातच रिलॅक्स वाटत नाही आहे. तर त्यासाठी बघू मला आता काय करायला जमेल. एखाद्या गोष्टीमध्ये ना आपल्याला खूप जास्त एफर्ट्स टाकायला लागत आहेत हे आपल्याला कळतं ना, त्यावेळेला आपल्याला ते कन्सिस्टन्सी मेंटेन करणं जरासं अवघड जातं. कारण की एखादी गोष्ट आपल्याला खूप लाँग टर्मसाठी करायची. आता यूट्यूब मला खूप जास्त वेळासाठी जर यूट्यूब करायचं असेल ना तर त्याच्यासाठी मला थोडंसं रिलॅक्स पण त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. कारण त्या शेड्यूलमध्ये इतकी मी बिझी जर झाले, इतकी जास्त माइंडला म्हणजे आपण हे करत असू, एंगेज ठेवत असू ना, तर तो रिलॅक्सेशन ते राहतच नाही बिलकुल. मग त्यामुळे ते कन्सिस्टन्सी मेंटेन नाही होऊ शकत त्याच्यामुळे. तर आता बघूया काय करायला जमतंय मला. एक्स्ट्राचे व्हिडिओज वगैरे बनवून ठेवणं ह्या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. तर बघू आता, समजा जर एखाद्या वेळेस तब्येत खराब झाली, काय झालं, डोकं दुखत असेल, हे असेल, तर त्यावेळेला ते काहीतरी दुसरं पोस्ट करू शकतात. तसं मी आता 30 डेजचं चॅलेंज घेतलं आहे, त्याच्यामध्ये मला कधी एखाद्या दिवशी खूप जास्त थकवा आला किंवा नाही इच्छा झाली तरीसुद्धा मला सगळं सोडून मला पहिल्यांदा यूट्यूबचं करावं लागतं. म्हणजे का, कारण की चॅलेंज घेतले त्यासाठी. मग म्हणून मी मग काल आता मी ते रेसिपी वगैरे शेअर केली होती. तर ते तसं वीकमध्ये एक दिवस तर मी ठरवलं की संडेला मी असंच काहीतरी DIY वगैरे किंवा एखादी रेसिपी वगैरे असं शेअर करेन. पण vlog जे आहेत ना तर त्याला व्हॉइस ओव्हर करायला, एडिट करायला खूप जास्त वेळ लागतो आणि मग ते थोडंसं हे व्हायला लागतं, हेक्टिक व्हायला लागतं. तर आता बघूया कसं कसं आता मॅनेज होतंय बघूया. मला काही ना काहीतरी ह्याच्यावरती ऑप्शन हा शोधून काढायलाच पाहिजे. बघूया आता कसं जमतंय मला. तर कपडे वगैरे सुकत टाकले आणि मग मी माझी फेवरेट भाजी आहे कोबीची भाजी, विदाऊट पाणी आणि हरभऱ्याची डाळ घालून मी बनवते. तर ती माझी फेवरेट पद्धत आहे कोबी बनवण्याची. सो आणि लाडूला पण विशेष म्हणजे कोबी आवडतो.
तर तुम्हाला मी मागं एका शॉर्टमध्ये पण सांगितलं होतं, जे लोक महाराष्ट्रात राहतात त्यांना म्हणजे इकडं येऊन राहणं दुसरीकडं राज्यांमध्ये जाऊन किती टफ जातं. तर बघा इकडे भाज्यांची कशी कंडिशन आहे. नुसता फक्त कोबी, भोपळा आणि ह्या फ्लावर असल्या सगळ्याच गोष्टी मिळतात आणि आपल्याकडच्यासारख्या भाज्याच नाही आहेत आणि टेस्ट तर बिलकुल नाही आहे. मला वांगं माझं पर्सनली मला खूप आवडतं, फेवरेट आहे माझं वांगं. मग ते कसंही बनवा तुम्ही, नुसतं तेल तिखट मीठ टाकून जरी बनवलं तरी मला वांगं खूप आवडतं. आणि भरलेलं वांगं असू दे, बटाटा टाकून असू दे, कसंही असू दे, मी भात आणि भाजी सगळ्यासाठी एकच भाजी करते जेव्हा मी वांगं बनवते तेव्हा. पण ना इथलं वांगं मी 2 ते 3 वेळेसच आणले फक्त, त्याची बिलकुल चव म्हणजे अजिबात लागत नाही कशीच. मग मी ते आणायचंच बंद केले सध्या. आणि मग आणून आणून आणणार तर काय, उठसूट फक्त हा कोबी एक असतो, भोपळा असतो. आमच्या घरात कोणी भोपळा खात नाही त्यामुळे ते आणत नाही मी. मग काय हे भेंडी एक भेंडी असते, गवार असते, ह्याच गोष्टी तर तेच आणावं लागतं. मग काय करणार, ऑप्शन नाही आहे. जिथं आहे आपण तिथं जे मिळतं तेच चालवायचं आहे आता जास्त करून. मग बाकीच्या गोष्टी म्हणजे कडधान्य वगैरे असतात, आता राजमा झालं, छोले झालं, ह्या गोष्टी बनवत राहते मग मी. सध्या ते बनवताना तुम्हाला दिसत नाही मी, कारण की सूरज पण नाही आहेत घरी, आम्ही दोघीच असतो. आणि राजमा वगैरे ती खात नाही लाडो, छोले खूप आवडीने खाते पण राजमा वगैरे खात नाही. असं कडधान्य वगैरे पण तिला खूप जबरदस्तीने घालायला लागतात. पण माझं कसं होतं, एकतर मग ती ना इतकी हट्टी आहे की ती नाही म्हणजे नाही, मग ती उपाशी राहील पण ती खात नाही असं करते. मग पोटात काहीतरी जाऊ दे म्हणून ती जे खाते तेच बनवत राहते मी. पण आज काय झालं, उडदाची डाळ होती माझ्याकडं, तर म्हटलं तिला सांगायचं वरण आहे वगैरे असं, हिरवा मसाला घालतात ना उडदाच्या डाळीच्या आमटीला, तर ते करावं म्हटलं. आणि तिला सांगायचं की हे वरणच आहे वेगळ्या पद्धतीचं आहे म्हणून असं सांगायचं, म्हणून मी ना ते केलं. आज काय केलं, काळे उडीद म्हणजे वरती साल असते तशी डाळ, म्हणजे पूर्ण पॉलिशवाली उडदाची डाळ नाही, त्याला साल असतं वरती ब्लॅक ब्लॅक, तीवाली डाळ शिजवून घेतली. त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण टाकली होती आणि त्याला मग हिरवं वाटण म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरे आणि थोडंसं खोबरं हे टाकून ना त्याचा मसाला बनवला मी, वाटण बनवलं आणि त्याच वाटणाचं मग मी ते आमटी बनवली. घुटं म्हणतात त्याला, उडदाच्या डाळीचं घुटं असं म्हणतात, तर ते बनवलं. मैत्रिणीची एक वाटी होती, तिला पण द्यायचं होतं म्हणून थोडंसं जास्त बनवलं. आणि इकडे आता मी चपात्या करून घेणार आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही झोपणार. झोप मात्र मला पाहिजे, अर्धा तास तरी झोप कंपल्सरी पाहिजे मला दुपारी, कारण सकाळी उठल्यापासून जे काम चालू असतं त्याला थोडं पण रिलॅक्स रेस्ट नसतो. त्यामुळे ना आता जेवण करून मी थोडा वेळ झोपणार आणि त्यानंतर मग खाली जाणार मी. तर मी तुम्हाला गॅलरी दाखवली होती ना, त्या गॅलरीमध्ये कबूतर येतो म्हणून. तर तुम्हीच बघा आता ह्या गॅलरीमध्ये कबूतर येत कुठून असेल. मी सगळीकडून ती जाळी जी आहे ना ती पॅक केलेली आहे. वरती अक्षरशः खिळे ठोकलेत, त्याच्यामुळे त्यांना काढता येणं पण पॉसिबल नाही आहे त्या कबुतरांना. आज एक कबूतर तरी पण आतमध्ये आलाच होता. परवाच मी त्यांना दोन आले होते, त्यांना काढलं बाहेर आणि ह्या एवढ्या पॅक जाळीमधून ते दोन कबूतर आले कसे होते समजेना. 2-3 दिवस त्यांना अडकून दिलं, तसंच राहू दे म्हटलं. मग काय करणार, शेवटी चिडचिड होते माणसाची. मग ते 2-3 दिवसांनी काही जाता त्यांना आलं नाही. आतमध्ये तर येता येतं त्यांना आणि जायला काय प्रॉब्लेम होतो तेच कळत नाही, त्यांना बाहेरच जाता येत नाही. मग त्या दोघांना 2-3 दिवस मी अडकून ठेवलं, काढलंच नाही बाहेर. आणि मग त्यांनीच काय शेवटी तिथंच राहणार म्हटलं, त्यांनी सगळं घाण करून ठेवलं होतं शी वगैरे करून. मग मी परत आज एक आला होता, मात्र ह्याला म्हटलं मी लगेचच आत्ता अर्ध्या तासात काढणार, कारण हे काय स्वतःहून जात नाहीत, हे म्हणजे नाही का प्रयत्न करून स्वतःहून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नाहीत. आतमध्ये येताना कसे येतात काय माहिती. मी असं ओपन करून ठेवली नेट आणि कसं तरी कसं तरी करून घालवलं. जवळपास अर्धा पाऊण तास त्याला जायला लागला असेल तिथून. मग तिकडून गेल्यानंतर परत एकदा सगळं झाडून पुसून घेतली ती गॅलरी मी. आणि असं सगळं ह्या कबुतरांच्या मागे माझा वेळ जात असतो, खूप जास्त वेळ जातो ह्यांच्यामध्ये. पण काय त्याला ऑप्शन नाही आहे, कारण की इथे माणसं कमी आणि कबुतरच जास्त आहेत, त्याच्यामुळं त्यांचं हे करावंच लागणार. ह्या गॅलरीला क्लीन करण्यासाठी मी सगळ्या वेगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत. झाडू, इथे वापरायचा मॉप जो आहे तो वेगळा ठेवला आहे आणि सगळं वेगळं वेगळं केलं आहे, कारण त्या कबुतरांचं काही भरोसा नाही आहे, कितीही तुम्ही काही केलं तरी ते येणारच. आता बघा हा ह्याला किती वेळपासनं मी ती जाळी बाजूला केली आहे, त्याला दिसते इथून जागा आहे, तरी पण तो जायला तयार नाही, वरतीच जातोय, वरतीच जातोय. परत खालून जायला जागा ठेवली आहे एवढं मोठं, तरी पण त्याला कळना झाले. माझं म्हणजे खरंच डोकंच आऊट होऊन जातं ह्यांच्या मागे. आता बघा हा जाईल तो एक <laughs> उडून त्याला समजल्यानंतर. तर हां, आता फायनली तो गेलाय आणि आता मी नेट जे आहे ना ते परत एकदा लावून घेणार. काय मला दुसरं कामच नाही आहे, हेच एक काम आहे. असंच या कबुतरांना वाटत असावं बहुतेक. तर चला आता हे लावून घेते मी आणि मग मी जाणार वॉकिंग करायला. चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मी वॉकिंग करायला गेले. तर समोरचं गार्डन तुम्हाला दाखवते बघा. तर हे बघा, माझा जिना उतरल्या उतरल्या लगेच समोरच गार्डन आहे, म्हणजे समोरच ते स्लाइडर वगैरे सगळे आहेत. तर इथे जो समोर बेंच दिसतोय ना तो आमचा बेंच आहे, तिथेच आम्ही बसतो, तिथे दुसरं कोणीही बसत नाही. दुसरे सगळे बेंचेस आहेत ना तिकडे बसतात, पण आमच्या बेंचवर कोणीच बसत नाही. मी आणि वैशाली आम्ही दोघीच असतो आणि याच ग्राउंडला आम्ही 2-3 चक्करसुद्धा मारतो आणि इथेच टाइमपास करतो 7, 7:30, 7:45पर्यंत. त्यानंतर घरी आल्यावर मी लाडूचा थोडा स्टडी घेतला. कर्सिव्ह रायटिंगची तिची बुक इनकम्प्लीट होती, तेच कंप्लीट करून घेत होते तिच्याकडून आणि मस्त हँडरायटिंग झालं आहे तिचं कर्सिव्हवालं. तर व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सो भेटूया आपण अशाच एका vlogमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. So भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.